पुण्यात एसटी बस स्थानकात झालेल्या बलात्काराची जबाबदारी राज्य सरकारची आहे. महाविकास आघाडी सरकारने शक्ती कायदा आणला होता, पण या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. बलात्कार होऊन देखीलही अजूनही आरोपी पकडला जात नाही. यामुळे राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंदवडे निघाले आहेत, अशी टीका काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली. Nagpur मध्ये पत्रकारांशी बोलताना वडेट्टीवार म्हणाले, पुण्याचे पोलीस कमिशनर आधी Nagpur मध्ये पण होते. पुण्यात गेल्यावर गुन्हेगारांची परेड केली. पुढे काय झालं? आता पुण्यात जाऊन हप्ते वसुली करण्यात व्यस्त आहेत का? पोलिसांचा धाक उरलेला नाही, त्यामुळे महिला अत्याचाराचा घटना वाढल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केला. पुणे बस स्थानकातील बसमध्ये जे सामान सापडले, बसचा वापर हा महिलांवर अत्याचार करण्यासाठी होत होता का? तिथे सुरक्षा रक्षक असताना बलात्कार घडला. राज्यात गृह खात्याची इभ्रत गेल्याची टीका वडेट्टीवार यांनी केली.
सुव्यवस्था, कायदा सगळं विस्कळीत होत असेल तर मला वाटतं की सरकार म्हणून हे अपयशी सरकार आहे असं माझं मत आहे.
सर, यासोबतच पुण्यात अजून एक घटना घडली आहे. एका कॅब चालक अश्लील चाळे करत होता, तरीही त्या मुलीनं मग गाडीतून उडी मारली बाहेर. काय म्हणजे ह्या अशा घटना वाढत आहेत.
नाही, म्हणून मी सांगितलं, आता पुन्हा तर आता इतका मुलींच्या संदर्भात असुरक्षित झाला आहे. दरवर्षी किमान 2 डझन मुली आत्महत्या करतात पुण्यात. अनेक आपण पाहतो, रोज घटना वाचतो. पुन्हा सगळ्याधिक शिक्षणाचं माहेरघर, सांस्कृतिक नगरी वगैरे वगैरे, आपण हे आता विश्लेषणाला लावून उपयोग नाही. या सगळ्यामध्ये राज्यामध्येच जो शक्ती कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी, कडक अंमलबजावणी त्वरित व्हावी आणि कायद्याचा धाक दिसावा ही सरकारकडून अपेक्षा आहे. ते दिसत नाही, कारण आतापर्यंतचा सगळा रेकॉर्ड काढला तर यामध्ये अनेक सत्ताधाऱ्यांच्या जवळची लोक या अत्याचारामध्ये आम्हाला दिसत आहेत. त्याची माहिती मांडणी विधानसभेमध्ये आम्ही करू, कोणाशी कोण संबंधित आहे. आता झालेल्या घटना ज्या काही राज्यामध्ये दर महिन्याला किमान 60 घटना होतात, तर त्या 60 घटनामध्ये मॅक्झिमम लोक ही कोणाच्या जवळची आहेत हे सगळं दिसते आहे. त्याची मांडणी आम्ही करू, विधानसभेमध्ये अधिवेशनात मांडू. प्रश्न असा आहे की पुण्यासारख्या एका शैक्षणिक नगरीमध्ये मुली सुरक्षित नाही तर मग पोलीस काय करताय? इथला पोलीस कमिशनर घेऊन गेलाय, तो काय करतोय? चॉकलेट खात बसलाय का तिथे पुण्यात? त्याला चॉकलेट खायसाठी पाठवलंय का इथल्या पोलीस अधीक्षकांना, पोलीस कमिशनरला? ते हप्ते वसुलीसाठी पाठवलाय? त्याचा धाक तरी राहिला का तिकडे पुण्यात? त्या घटना ज्या पद्धतीने वाढत आहे, त्यामुळे मला वाटतं तिकडचा वसुली अधिकारी पुण्यात येऊन बसवला आणि वसुली सुरू झाली, त्यामुळे स्त्रियावर अत्याचार होत आहेत असा माझा आरोप आहे.
सर, प्रताप सरनाईक.
हिंदी में बताइए सर, पूना बस स्टॉप पे जो महिला पर बलात्कार हुआ, कानून उसके बारे में क्या कहेंगे आप?
मैंने पुणे में जो घटना हुई स्वारगेट डिपो में, बस डिपो में, वो निश्चित ही रूप से maharashtra के लिए बहुत ही शर्मनाक बात है, ऐसे मैं मानता हूँ। क्या कर रही है पुलिस? 15-15, 20-20 सिक्योरिटी गार्ड वहां रहते हैं, 4 बसेस में कानून से लेकर तो अत्याचार के पूरे साहित्य मिलते हैं और उस तरह महिलाओं के साथ में वहां पे बलात्कार होता है, बच्चों के साथ में बलात्कार होता है। तो मुझे लगता है कि इसके लिए जिम्मेदार ये सब घटनाओं में सरकार की जिम्मेदारी बनती है और वहां पे उसके विभाग की जिम्मेदारी बनती है। पुलिस के ऊपर दोष तो जरूर है, क्योंकि पुलिस अंदर डिपो के अंदर की घटना है। मुझे ये लगता है कि कार्य देखो, कोई भी गुनहगार के ऊपर आरोपी या ये गुनाह करता है उसके ऊपर पुलिस का धाक होना चाहिए। पुलिस का धाक खत्म हो चुका है। हमने ये कहा था कि स्त्री शक्ति जो अपने शक्ति कायदा जो है, शक्ति कायदा की इम्प्लीमेंट जल्दी से जल्दी होना चाहिए और वो कड़क होना चाहिए। वो होना नहीं, हो ही नहीं रहा है। इसका मतलब कि सत्ताधारियों का महिलाओं के ऊपर अत्याचार को उसका परमिशन हुए जैसे ऐसी बात हो रही है। उसके सहमति है क्या कि ऐसे कायदा क्यों नहीं लागू कर रहे? और जो आज तक जो घटनाएं घटी है वो उसमें सबसे ज्यादा सत्ताधारियों के लोग सामने आ रहे हैं। चाहे अनेक घटना हो, हम लोग असेंबली में इस विषय को रखेंगे। सवाल यही आता है अभी कि इस विषय को लेकर पुणे के सरकार ये क्या कार्रवाई होती है, आरोपी अभी तक मिलता नहीं है। तो मुझे डर लगता है कि कोई सत्ताधारियों के नजदीक का आदमी हो इसलिए इसको पकड़ा नहीं जा रहा है। तो कितने दिन में इसको पकड़ा जाएंगे? इनाम घोषित करेंगे और आरोपी को पकड़ेंगे नहीं। पुणे वो बीड़ में वही हुआ है, 2-2 murder होते हैं और उनका आका मंत्रालय में बैठ के रहता है। तो ये सब बातें जो है सत्ताधारियों के, चाहे वो अमरनाथ की घटना हो, अभी तक कार्रवाई नहीं होगी संस्था चालकों के ऊपर। तो ये इस तरह की घटनाएं यही तुल देती है कि सत्ताधारी के पास में नजदीक का जो हो तो उसके ऊपर कार्रवाई करने के लिए ढिलाई हो जाए, कार्रवाई करने के लिए दिरंगाई हो जाए, टाइम पास किया जाए। ऐसे तरह से कानून सुव्यवस्था की धज्जियां maharashtra में उड़ रही है। गृह डिपार्टमेंट ने, हमारा सवाल है गृह मंत्री जी से, क्या इस तरह से अगर अत्याचार बढ़ते जा रहे तो क्या होम डिपार्टमेंट क्या कर रहा है? होम डिपार्टमेंट की जिम्मेदारी नहीं है कि आज कानून का धाक होना चाहिए, ये दिखाना चाहिए, ये दिखना चाहिए। तो हम देवेंद्र जी से ये अपेक्षा रखते हैं कि वहां यहाँ का कमिश्नर लेकर जाकर पुणे में आज उनकी पोस्टिंग हुई, क्या कर रहे पुणे में? <coughs> पुणे में अगर बैठकर पुलिस कमिश्नर ने पहले बात दिन 100 लोगों को बुलाकर ऐसे बता दिया, गुनहगार लोगों को जो सीसीटीवी है उनको, फिर बाद में तो कुछ नहीं दिखा। फिर बाद में क्या चॉकलेट खाने का काम शुरू हुआ है वहां पे? यही दिखता है, सब कुछ चॉकलेट खाने में खुश है और इसीलिए धज्जियां उड़ा जा रही है। लोगों का विश्वास, maharashtra की जनता का विश्वास अब पुलिस डिपार्टमेंट पे कम हो रहा है, तो ये बढ़ाने की आवश्यकता है। मुझे लगता है कि इसके तरफ ध्यान देंगे, ऐसी मेरी अपेक्षा है।
सर, महिलांच्या बस प्रवासासाठी प्रताप सरनाईकांनी आज बैठक बोलवली आहे. काही उशिरा सुचलेलं
नाही, हे देखो, अशा घटना घडतात त्यावेळेस अशा प्रकारच्या बैठका नेहमीच बोलवल्या जातात. त्यापूर्वी स्वप्न का नाही पडलं? सरनाईकांनी पूर्वी बैठक बोलवून अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून काही उपाययोजना केली असती तर आम्ही अभिनंदन केलं असतं. तलाव फुटून गेला, पाणी निघून गेल्यावर तलाव बांधून उपयोग काय? हे सगळं काहीतरी तातुरमातुर हे दाखवायचं काम आहे, यामध्ये फार काही तथ्य आहे असं मला वाटत
नाशिकचं पालकमंत्रीपद अजूनही रस्सीखेच चालू आहे. भाजपने अजूनही आपला दावा ठोकला आहे. काय सांगाल?
नाही. नाही, ते पालकमंत्री पद महाराष्ट्रातील आता मला वाटतं की वर्षभरामध्ये एक एक पालकमंत्री नेमावा. यावेळेस पहिला महिना पहिला भाजपचा, दुसरा राष्ट्रवादी, रोटेशन पद्धत करावी. आणि महाराष्ट्रामध्ये खो खो नावाचा खेळ येतो, तर तो खो खो खेळ महाराष्ट्रामध्ये या सगळ्यांनी शिकावा. एकाला उठवत जावं आणि दुसऱ्यांनी बसवत जावं.
Thank you.